Aamir खानचा बहुप्रतीक्षित चित्रपट sitaare zameen par हा वीस जून दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. दोन हजार सात मध्ये आलेल्या taare zameen par या यशस्वी आणि भावनिक चित्रपटाचा हा सिक्वल मानला जातोय. taare zameen par सारखाच sitaare zameen par हा चित्रपटही एका संवेदनशील विषयाला हात घालतो आणि समाजातल्या विविधतेचा सन्मान करण्याचा मेसेज देतो. चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा आर एस प्रसन्ना यांनी सांभाळली आहे, तर आमिर खान आणि अर्पणा पुरोहित यांनी निर्मिती केली आहे. सिनेसृष्टीतील अनेक दिग्गजांनी या चित्रपटाचं कौतुक केलं आहे, तर समीक्षकांनी याला मिश्र असा प्रतिसाद दिला आहे. आज आपण sitaare zameen par या चित्रपटाविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Sitare Zameen Par हा चित्रपट दोन हजार अठराच्या स्पॅनिश चित्रपट चॅम्पियन्सचा अधिकृत रिमेक आहे. यात आमिर खान एका बास्केटबॉल प्रशिक्षकाची भूमिका साकारत आहे, ज्याला सस्पेंड केल्यानंतर सामुदायिक सेवेच्या स्वरूपात विशिष्ट खेळाडूंच्या संघाला प्रशिक्षण करण्याची किंवा प्रशिक्षित करण्याची जबाबदारी आमिर खानला दिली जाते. हा संघ एका टुर्नामेंटची तयारी करतो आणि या प्रवासात कोच आणि खेळाडू एकमेकांकडून बरंच काही शिकतात. चित्रपटाची थीम आहे सबका अपना अपना नॉर्मल, जी न्यूरो डायव्हर्जंट आणि दिव्यांग व्यक्तींच्या स्वीकृतीवर आणि त्यांच्या क्षमतांवर प्रकाश टाकते. taare zameen par मधील डिस्लेक्सियाच्या संवेदनशील चित्रणानंतर हा चित्रपटही एका सामाजिक मुद्द्याला हलक्या फुलक्या परंतु तितक्याच प्रभावीपणे हाताळतो. यात कॉमेडी, इमोशन आणि प्रेरणेचं मिश्रण आहे. आमिर खानने स्वतः सांगितलं आहे की तारे जमीन परने तुम्हाला रडवलं तर sitaare zameen par हा तुम्हाला हसवेल. आणि खरंच हा चित्रपट आपल्याला हसवत असतानाच आपल्या मनाला देखील स्पर्श करतो. आमिर खानचा अभिनय नेहमीच चर्चेचा विषय ठरतो आणि याही वेळी त्याने निराश केलं नाही. त्याच्या प्रशिक्षकाच्या भूमिकेत खट्याळपणा आणि इमोशनल डेप्थ यांचा समतोल आहे. Jenelia देशमुखनेही आपल्या सहाय्यक प्रशिक्षिकेच्या भूमिकेत एक वेगळा फ्लेवर आणला आहे. मात्र खरी जादू आहे ती दिव्यांग खेळाडूंच्या भूमिका साकारणाऱ्या नवोदित कलाकारांची. त्यांच्या नैसर्गिक अभिनयाने चित्रपटाला खऱ्या अर्थाने जिवंत केलं आहे. टेक्निकल बाजू पाहिली तर सिनेमॅटोग्राफी आणि बॅकग्राऊंड म्युझिक चित्रपटाच्या मूडला पूरक आहे. शंकर एहसान लॉय यांचं म्युझिक तारे जमीन परच्या स्तराला नाही पोहोचलं, परंतु तरीही काही गाणी आपल्या मनात रेंगाळतात. दिग्दर्शनात प्रसन्ना यांनी कॉमेडी आणि इमोशन्सचा समतोल राखलेला आहे.
पण काही ठिकाणी स्टोरी थोडी ढिली वाटते. एडिटिंग अधिक व्यवस्थित असतं तर चित्रपटाचा प्रभाव आणखीन वाढला असता. चित्रपट समीक्षकांनी सितारे जमीन परला मिश्र असा प्रतिसाद दिला आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या धवल रॉय यांनी चित्रपटाला पाच पैकी साडेतीन स्टार देत ऍक्टिंग आणि हार्ट टचिंग प्लॉटची प्रशंसा केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की हा एक संपूर्ण मनाला भिडणारा असा चित्रपट आहे, जो कुटुंबासोबत पाहण्यासाठी अगदीच उत्तम आहे. दुसरीकडे द हिंदूच्या शिलाजीत मित्रा यांनी चित्रपटावर सौम्य टीका केली आहे. ते म्हणतात की आमिर खानचा चित्रपट मनोरंजक आणि शिक्षणात्मक असण्याची अपेक्षा असते, परंतु sitaare zameen par काहीसा गोंधळलेला वाटतो. रेडिफच्या मयूर सानप यांनी पाच पैकी दोन स्टार देत म्हटलं आहे की the film has heart but it falls short of reaching dramatic heights. Scroll dot इनच्या दीपा गहलोत यांनी चित्रपटाला हलका फुलकं परंतु सरळ असं म्हटलं आहे. या चित्रपटात त्याच्या मेसेजची पुनरावृत्ती होत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. सोशल मीडियावरही चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. एक्सवरील एका युजरने चित्रपटाला बहुत सही पिक्चर असं म्हटलं आणि त्याच्या इन्क्लुझिव्ह मेसेजचं कौतुक केलं. आणखीन एका युजरने ऍक्टिंग आणि डायलॉग्सची प्रशंसा देखील केली. सितारे जमीन परने बॉक्स ऑफिसवर चांगली सुरुवात केली. पहिल्या दिवशी चित्रपटाने भारतात दहा करोड सत्तर लाख आणि जागतिक स्तरावर वीस करोडची कमाई केली. दुसऱ्या दिवशीची कमाई एकवीस पॉईंट सात करोडवर पोहोचली. तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी या चित्रपटाने सत्तावीस पॉईंट दोन पाच कोटी व आठवड्याच्या पहिल्या सोमवारी आठ पॉईंट आठ आठ कोटी रुपयांची कमाई केली आहे. त्यामुळे आमिर खानचा हा चित्रपट शंभर कोटी रुपयांच्या क्लबमध्ये लवकरच एंट्री करू शकतो. प्रेक्षकांनी चित्रपटाच्या हलक्या फुलक्या शैलीचं आणि समावेशी संदेशाचं म्हणजेच इन्क्लुझिव्ह मेसेजचं स्वागत केलं. विशेषतः कुटुंबासोबत पाहण्यासाठी हा चित्रपट लोकांना आवडत आहे. एकंदरीतच काय तर sitaare zameen par हा चित्रपट तारे जमीन परच्या पावलावर पाऊल ठेवतो, परंतु स्वतःची ओळख निर्माण करतो. तो हसवतो, विचार करायला भाग पाडतो आणि सर्वांना स्वीकारण्याचा स्ट्रॉंग मेसेज देतो. काही त्रुटी जरी असल्या तरी आमिर खानचा हा प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहे. जर तुम्हाला हलका फुलका परंतु अर्थपूर्ण चित्रपट पाहायचा असेल तर sitaare zameen par नक्की पहा. थिएटरमधून बाहेर पडताना तुमच्या चेहऱ्यावर हसू आणि मनात समाधान असेल. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.